भाजपमध्ये येण्याचं कारण मगाशीच मी आत्ता आपल्याला कार्यालयात प्रवेश करताना आपल्याला हे उत्तर दिलेलंच आहे. कारण ज्या भारतामध्ये, आपल्या देशामध्ये जे आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे जे विचार आहेत ते अत्यंत चांगल्या पद्धतीचे विचार हे माझ्या स्वतःच्या मनाला पटल्यावरती गेले सातत्यानं गेले दहा वर्ष झालं मी गुजरातचे त्यांची कामाची पद्धत, त्यांचे विचार आणि सातत्यानं आता परवा झालेल्या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये त्यांची जी भाषणं आहेत, त्यांची जी बोलण्याची पद्धत, निश्चितपणे मी तुम्हाला सांगतो की आपला देश हा अत्यंत चांगल्या पद्धतीनं foreign development F D I असेल, स्पीड ट्रेन असतील, ज्या पद्धतीनं त्यांनी जे लोकांना आव्हान केलेलं आहे की आपल्या देशाचं जे कल्चर जे आपण टिकवण्यासाठी व आपला देश अत्यंत लोकांना म्हणजे टुरिझमच्या बाबतीत जो आहे, जे कल्चर आहे ते लोकांना एक्सपोज करण्यासाठी जे त्यांनी आव्हान केलं. मी मगाशी म्हटलं की पंधरा ऑगस्टच्या दरम्यान त्यांनी एक आव्हान केलं होतं की आपल्या देशाला तरुण पिढीची एक गरज आहे की त्यांनी राजकारणात यावं आणि देशाची प्रगती करावी. ते निश्चितपणानं त्यांचं हे म्हणणं मला पटलं आणि या म्हणण्याला मी स्वतः शांत विचार करून हा निर्णय घेतला की बाबा आपण भाजपमध्ये जाऊन अत्यंत चांगल्या पद्धतीने त्यांचे विचार आहेत ते आपल्यापर्यंत आणावेत आणि आपण आपल्यापासून आपल्या जिल्ह्यापासून डेव्हलपमेंट करावी, डेव्हलप करावं आणि त्या पद्धतीनं आपले विचारही त्यांच्यापर्यंत मांडण्याचा, त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा एकदम साधा सोपा त्यांनी जे म्हणणं मागवतात ते सुचवण्याचे जे कल्चर, जे त्यांचे जे विचार आहेत ते निश्चितपणे चांगल्या पद्धतीचे आहेत. आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचू शकतो, आमच्या अडीअडचणी त्यांना सांगू शकतो आणि सर्वसामान्यांचा विचार करून ते निश्चितपणे चांगल्या पद्धतीनं लोकांपर्यंतच्या सूचना ज्या ऐकून घेऊन योग्य ते निर्णय देशाच्या हिताचे घेतात. त्यामुळे मी निश्चित विचार करून हा निर्णय घेतला आहे भाजपमध्ये प्रवेश करण्याचा. मी या दक्षिण कोल्हापूर मतदारसंघामध्ये माझा जवळजवळ तर पन्नास टक्के ग्रामीण भागामध्ये प्रमुख कार्यकर्त्यांची गाठीभेटीचा दौरा झालेलाच आहे. आवर्जून निश्चितपणे मी स्वतः माझा उमेदवारी अर्ज भरल्यानंतर निश्चितपणे मी घर टू घर माझा प्रचार दौरा चालू करतोय. सभाही त्याच्यामध्ये होतील, दादा ज्या पद्धतीने बोलले त्या पद्धतीनं, आणि माझा उमेदवार म्हणून मी स्वतःहून पोहोचण्याचा माझा प्रयत्न निश्चितपणे सर्वसामान्य जनतेपर्यंत निश्चितपणे असा. या आत्ताच्या परवाच्या लोकसभेमध्ये आपण निश्चितपणे बघितलं असेल की मतदारांनी कुठल्या बाजूला कौल दिलेला आहे. निश्चितपणे मोदी साहेबांचा जो विचार आहे ते जनतेपर्यंत जे आलेले आहेत त्यांनी मी स्वतःच बदललेलो आहे. तर मतदारांनाही मी सांगू शकतो आणि मी स्वतः तेवढा सक्षम आहे की मी माझं मत आई वडिलांना किंवा माझ्या घरच्यांना किंवा माझ्या कार्यकर्त्यांना समजावून सांगून त्यांना कन्व्हिन्स करू शकतो. विकासाची दृष्टिकोन धरून या मतदारसंघात उतरलेलो आहे आणि या दक्षिण मतदारसंघामध्ये निश्चितपणे मोठमोठे होल्डिंग्स लावून किंवा निश्चितपणे वेगवेगळ्या चर्चा केल्या जातात, पण निश्चितपणे जो विकास मी कोल्हापूर जिल्ह्याच्या बाबतीत बोलतोय निश्चितपणे चांगल्या पद्धतीचा विकास आपल्याला करायचा आहे आणि दक्षिण मतदारसंघामधले दहशतीचं वातावरण हे मला बाजूला काढायचं आहे. त्यामुळं मी हा माझ्या कार्यकर्त्यांना विचारात घेऊन आणि जनतेनं मला स्वतः हे सांगितलेलं आहे, त्यामुळे मी ही उमेदवारी स्वीकारलेली आहे.